Hello all, me Deepa, world best author Deepa Deepa Vanjare अ, आणि त्यापैकी प्रारब्ध पापा कहते हैं, प्रारंभ, पैसा आणि श्रीमंती ही पुस्तकं ॲमेझॉन, फ्लिपकार्टवर अवेलेबल आहे. त्यापैकी तीन पुस्तकं वर्ल्ड बुक फेअरमध्ये होती आणि आता मी उद्या घेऊन येत आहे समर कॅम्प, which is जे झूम मीटिंगवर अवेलेबल आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही मी तुमच्या मुलांना ग्रॅटिट्यूड शिकवेन, जे ग्रॅटिट्यूड शिकवणं खूप गरजेचं, thank you बोलायला शिकवेल, कारण जी देवाने आपल्याला जे काही दिलं आहे <clears throat> त्याच्यासाठी थँकफुल असलं तर नसलेल्या गोष्टीही आपल्याकडे येतील. परत <clears throat> मुलांचं कॉन्सन्ट्रेशन वाढलं वाढवण्यासाठी काही गोष्टी घेणार आहे, रीडिंग करून घेणार आहे. <clears throat> चांगले जसे संगत वैसी रंगत बोलतात, जशी संगत तसे तसं मुलं होत जातात. तर मुलांना चांगल्या सक्सेस, चांगलं त्यांच्या वयानुसार मी अ, पुस्तकं वाचायला सांगणार व घेणार आहे. वाचून स्टोरी टेलिंगमधून मी त्यांना काही गोष्टी सांगणार आहे, त्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्सही वाढेल, कॉन्फिड का कॉन्फिडन्स वाढेल, परत ते कॉन्सन्ट्रेशनही वाढेल, जे नॉलेज गेन करताना अ, शाळा कॉलेजमध्ये त्यांना व उपयोगी पडेल. तर मला नेहमी वाटतं की माझी गुरु काश मला मला लहानपणी मिळाली असते. तर मला भेटायचं तुमच्या मुलांना तुमच्या त्यांच्या लहानपणी. त्यामुळे त्यांना आपण लहानपणापासूनच इव्हॉल्व करू आणि आणि एक अ, तर तुम्ही वाट कसली बघतायत? माझ्या मॅनेजरला मेसेज करा double nine six nine zero three six double one सिक्सवर. वीस आणि एकवीसला आहे, चार ते सात समर क्लासेस झूमवर. तुम्हाला फक्त झूम मीटिंग ऑन करायची आहे आणि <coughs> तर लवकर वेळ लवकर double nine six nine zero three six double one सिक्सला message करा. स्वतःला भरपूर प्रेम करा आणि खुश राहा. Big smile on your face. Stay tuned. Bye.